जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील मध्यवर्ती हातमाग विणकर संघाच्या कार्यालयाच्या सुमारे 1 एकर जागेत बहुमजली इमारत होऊ शकते. या ठिकाणी 16,000 चौरस फूट बांधकाम करून हस्तकला उद्योग केंद्र म्हणून महिला वर्गासाठी 60 कोटीचा प्रकल्प उभारणी करणं शक्य आहे. शासनाकडून 90% रक्कम मी मागून देतो, असं प्रतिपादन माजी मंत्री आणि येथील ज्येष्ठ नेते प्रकाश आवाडे यांनी येथे सांगितलं. मध्यवर्ती हातमाग संघाच्या 80व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मार्गदर्शन करताना आवाडे बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश ज्ञानोबा दत्तवाडे होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं. स्वागत संचालक चंद्रकांत मांगलेकर यांनी तर श्रद्धांजलीचा ठराव सौ भारती जाणवेकर यांनी मांडला. नंतर अध्यक्ष दत्तवाडे यांनी अहवाल वाचन केलं. ते म्हणाले, संस्थेचा राखीव निधी 1 कोटी 60 लाखांवर असून विविध बँकां पतसंस्थातून 4 कोटी 36 लाखांच्या ठेवी आहेत. संस्थेच्या कापड दुकानात उच्चांकी विक्री झाली असून नफाही झाला. संस्थेला एकूण नफा 58 लाख 49 लाखांवर असून तरतूद वगळता सभासदांना 12% लाभांश देणार असल्याचं घोषित करताना काटकसरीचा कारभार केल्याचा दावा केला. शासन हातमागास प्रोत्साहन देत आहे. त्यांच्यातर्फे महिलांना मानधनासह प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आपला मूळ धंदा हातमागाचा असून तो टिकवला पाहिजे, असं त्यांनी आवाहन केलं. नोटीस व विषय पत्रिका वाचन सेक्रेटरी MM पाटील यांनी केलं. सर्व विषय एकमताने मंजूर झाले. यावेळी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे दादा तसेच आमदार राहुल आवाडे, भाजपा शहर अध्यक्ष श्रीरंग खवरे आदींचा सत्कार करण्यात आला. प्रकाश आवाडे पुढे म्हणाले, शासनाने वस्त्रोद्योगाचे महत्त्व जाणले. रेशम कोश धागा, विणकाम, रंगाई आणि साडी उद्योगाचा प्रकल्प DKTEला दिला जाईल. इचलकरंजीत कर्नाटकप्रमाणे मोठी साडीची बाजारपेठ करणं शक्य आहे. हातमागावर पैठणी विणली पाहिजे असं नाही, तर जकॉर्डवर दर्जेदार साडी उत्पादन होऊ शकतं. हस्तकलेवर पुढील प्रक्रिया शक्य आहे. इचलकरंजीमध्ये विणकर मजूर मिळत नाहीत, म्हणून महिलांना प्रशिक्षण देऊन कामातून आर्थिक लाभ मिळवून देणं गरजेचं आहे. आवाडे म्हणाले, इचलकरंजीमध्ये 2000 यंत्रमागांवर साडीचं उत्पादन होतं. रोज 4 साडीचं उत्पादन या हिशोबात रोज 10,000 साड्या विणल्या जातात. हातमागावर गुणवत्तापूर्ण सुंदर साडी 5,000 विक्री जाते. शासनाच्या या उद्योगातील धोरणाचा लाभ घेतला पाहिजे. 10% स्वभांडवल निर्माण करून 90% शासनाकडून निधी मी आणून देतो आणि 60 कोटीचा प्रकल्प उभा करण्यास सहकार्य करा, असं आवाहन त्यांनी केलं. यानंतर उपाध्यक्ष निवृत्ती गलगले यांनी पसायदान म्हटलं आणि आभार संचालक शिवबसू खोत यांनी मानले. यावेळी संचालक राहुल खंजिरे, शिवानंद बन्ने, मनोहर काकडे, धैर्यशील लोखंडे, श्रीमती सुधा जाधव, राहुल बंडगर, शिवानंद घोडके, जयवंत मेहतर, विश्वनाथ अग्रवाल आदी हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.